खोपोली शहरातील बाजारपेठेत होणारी वाहतूक कोंडी सुधारण्यासाठी नगरपालिकेने जाहीर केली एकेरी मार्ग सूचना. खोपोली शहरातील मुख्य बाजारपेठेत परिसरातील वाहनांच्या वाढत्या रहदारी व नागरिकांच्या वाढत्या वर्दळीचे नियमन करण्यासाठी सार्वजनिक रस्त्याबाबत उपाययोजना करणे आवश्यक असल्याने खोपोली नगर परिषदेने नागरिकांसाठी एकेरी मार्ग बाबत जाहीर सूचना जाहीर करण्यात आली आहे. सदरील जाहीर केलेल्या सूचनेत वरची खोपोली विठ्ठल मंदिर पासून खोपोली बाजारपेठ दीपक हॉटेल चौक ते खोपोली नगर परिषद अग्निशमन केंद्रापर्यंत संपूर्ण बाजारपेठ रस्ता, दीपक हॉटेल चौक ते खोपोली बाजारपेठ व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक रस्ता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकापासून सोमजाईवाडी दत्त सलूनपर्यंतचा रस्ता, जैन मंदिर रोड जनता विद्यालय ते भुयारी मार्ग असा सरळ रस्ता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक ते मुख्याधिकारी निवास पासून मुंबई पुणे कडे जाणारा मार्ग असा रस्ता, शिशु मंदिर शाळा ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक असा रस्ता, दीपक हॉटेल चौक ते जनता विद्यालय रस्ता, दीपक हॉटेल चौक ते जैन मंदिर असा रस्ता असा मार्ग जाहीर केला आहे. तरी नागरिकांनी काही हरकती असल्यास एक महिन्याच्या आत खोपोली नगरपालिकेमध्ये लेखी स्वरूपात तक्रारी जाहीर करण्याच्या सूचना नगरपालिकेमार्फत जाहीर केल्या आहेत.